इंसान इतना कितना. अहो आता बदललं ते काही कमी बदललं, पण बदल कशाचा? विचारा वाचून न पाविजे समाधान. वैचारिक पातळी माणसाची बदलणं फार गरजेचं आहे. त्यामुळे संत विचारांची गरज आहे. खरी अर्थानं सांसारिक विषयांचा त्याग केला, माया तयावरी फार, भगवंताचं त्या भक्तावरती, त्या साधकावरती अधिक प्रेम राहत. आणि मग ते भक्त वात्सल्य अंतकरणामध्ये घेऊन तो भगवान परमात्मा त्या भक्ताच्या इच्छेकरिता त्याच्या संकटामध्ये धावून जाणार. वेळ प्रसंगी चालणारा आणि वेळे प्रसंगी धावणारा. अभंगाच्या दुसऱ्या चरणात
धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे.
सर्वांनी
धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे.
दुःख साये आगे, सुख साये आगे, सुख दुःख साये आगे, सुख दुःख साये
वा.